आमचा विश्वास जनतेवर आहे आणि जनताच आम्हाला महापौर बसवणार आहे. जनतेच्या विश्वासावर मी बोलतोय आणि जनता निश्चित आम्हाला सहकार्य करणार आहे, देणार आहे आणि आमचा महापौरला निवडून देणार आहे.
कशामुळे तुम्हाला निवडून देतील वाटते, काय कारण आहे?
आमचा नवीन चेहरा आहे, उदाहरण आहे गंगाखेडचं समोर तुमच्या माझ्या मतदारसंघातलं उदाहरण आहे, किती विकास झालेला आहे. आज एका शहरामध्ये अकराशे कोटी रुपये आणलेत आपण, अकराशे कोटीचे कामं सुरू आहेत. हे सगळं समोर आहे म्हणून मला जनता माझ्यावर विश्वास करते.
इथली काय परिस्थिती आहे सध्याची, परभणीची काय परिस्थिती आहे मनपाची? तुम्ही बरेच आरोप केलेत,
मी आरोप सत्यता मानली, मी आरोप नाही केले कोणावर. मी जे सत्यता आहे परभणीची ती सत्यता मानलेली आहे, मी आरोप नाही केले कोणावर. सत्यता जर मांडत असेल, कोणावर आरोप होत असेल तर ठीक आहे, सत्यता आहे आहे का नाही तुम्ही सांगा.
सेटलमेंटचं राजकारण होतंय असंही म्हणाला तुम्ही.
होतच ना, होतंय म्हणून बोललो मी सेटलमेंटचं राजकारण. त्यासाठी पर्याय देतो ना मी जनतेला.
तुम्ही म्हटले की सगळे संस्थानं वाटून घेतलेत, जिल्हा परिषद एकीकडे, कोणाला
हो, घेतलेतच ना, तुमच्या समोर आहेत संस्थानं कुणा कुणा कसे कसे काही वाटून घेतले.
तुम्ही नाव घेत नाहीत, पण कोणावर आरोप करत असताना म्हणताय, पण
वेळ येईल तेव्हा घेऊ नावं बी, वेळ येऊ दे, आता सुरुवात आहे. जेव्हा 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 कोणी समोरून आम काही बोलल तर तेव्हा बघू त्यावेळेस.
काय लोकांना काय म्हणजे आव्हान करणार आहात, काय कामं होणार आहेत जर तुम्हाला निवडून दिलं तर?
नाही, मला निवडून दिल्याच्या नंतर जनतेचा मी आता जेवढं जेवढं प्रथम प्रथम मी बोललो, प्रथम माझं स्वच्छता असेल, लाईटचा प्रश्न असेल, पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, आणि जे जे जनतेचे सगळे मेन जे लोक लोकहिताचे म्हणजे जे जे डेली वेजेसमधले जे असतात, जे प्रॉब्लेम त्यांचे असतात, त्या सगळ्या प्रॉब्लेमसाठी मी काम करतो.
सर, परभणीमध्ये काय एम I D C नाही, काय नाही सध्या आता मागासारखा जिल्हा झालेला आहे. याच्यामध्ये विचार काय सर?
हो, एम I D C थोडा बायपास नाही आहे परभणीला,
हा, त्यामध्ये याला परभणीला कोणी विचारत नाही. परभणीमध्ये
परभणीला बायपास नाही आहे.
याला काय डेव्हलपिंगला आपल्याला काय रोजगार पाहिजे माणसाला.
बायपास होणं किती गरजेचं आहे परभणीला.
हम्म, रोजगार नाही काय सर परभणी.
साहेब, पॅनलमध्ये येण्यासाठी आपल्या काही माजी नगरसेवक असतील या भावी जे नगरसेवक म्हणतात तसे किती चेहरे आपल्या सोबत येण्यासाठी इच्छुक आहेत?
बघा, भरपूर आहेत तसे, आता मला नावं सांगता येणार नाही, तर नावं सांगितले की लगेच लाईट ट्यूबलाईट जळती नेत्याची मग त्यांच्या, त्याच्यामुळे नावं सांगणार नाही. नावं सांगू योग्य होईल तेव्हा जाहीरच करू ना पॅनल तुमच्यासमोर.
तारीख डिक्लेअर झालेली आहे. सर्व प्रमुख पक्ष जे आहेत त्यांनी आपल्या इच्छुकांच्या म्हणजे मुलाखती घेतलेल्या आहेत. तर आपण पर आपल्या पॅनलतर्फे किती
हो, आम्ही बी मुलाखत घेतोय. मी आणला आता आमच्या पॅनल प्रमुखाकडे आजचा काय फॉर्म दिलाय मी आज, फॉर्म दिलेत मी आज.
ते आता फॉर्म भरून ज्याला ज्याला इच्छा आहे ते भरून देतील, ज्याला ज्याला इच्छा आहे.
या निवडणुकीमध्ये युती वगैरे कोणासोबत होणार आहे का?
युती आम्ही कोणासोबत करणार नाही.
कोणाची ऑफर आली किंवा
आम्ही आम्ही आम्हाला कोणी ऑफर देऊ शकणार नाही. आम्हीच कोणाला ऑफर देत नाही तर मग ते आम्हाला कशा ऑफर देतील? आणि नाही म्हणतो, म्हणून सांगतो ना मी, आम्ही युती करणार नाही म्हणून सांगितलं.
स्वबळावर ही निवडणूक लढवली जाणार आहे.
स्वबळावर लढणार.
ठीक आहे.
महापौर आहे म्हणले.